बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
घालू शकत.
नाही नाही पण ओबीसी समाजातील लोक त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करतायत, त्याच्यात भुजबळांचं भुजबळांचा काय रोल आहे त्याच्यामध्ये
हां, त्यांचं कोणतं आरक्षण आहे? त्यांच्या आरक्षणाला कुठं, त्यांच्या आरक्षणाला कोणता धक्का लागतो? एन टी व्हीजेएनटीच्या आरक्षणाला कोणता धक्का लागतो?
असं त्यांचं.
देवाला तरी लागतो का धनगराच्या वंजाराच्या आरक्षणाला धक्का? एकोणीस टक्के आरक्षणाचा विषय आमचा, तुमचा काय संबंध त्याच्यात? तुम्ही फुकट भांडणं विकत घ्यायला लागले आणि पळायला लागले कुंकडे बी, आणि अर्थ आम्ही बोलणार म्हणून वेगळेच काढायला लागले. भेतेत आणि फितेत, भेतेत आणि फितेत.
हम्म.
जाऊ द्या आता काय, आम्ही गुंतलेलो आहेत आरक्षणात, म्हणून तुम्ही खंडीत पकडायला तुमचा काही संबंध नसून आम्ही मोकळे होणारच आहेत ना एक ठिकाणी, एक ना एक दिवस होणारच आहेत ना, होणारच आहेत आम्ही, बघू
हम्म. हम्म. काही जण आंदोलनाला सामाजिक आंदोलन तर काही जण पॉलिटिकल आंदोलन असं म्हणतायत.
कोणाला
ते आता सध्या आज ओबीसीचं जे होतं, पण त्याच्यात नेमकं तुम्हाला काय वाटतं की ते पॉलिटिकल आहे का खरंच सोशियल आहे?
एक फोन. मला एवढंच म्हणायचं त्यांना, तुम तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही, तुम्ही विनाकारण भांडण विकत घ्यायचं नाही, विनाकारण तुमचे आमचे संबंध खराब करायची काही गरज नाही. आणि आम्ही असं म्हणल्यावर त्याचा गैरअर्थ बी काढायचा नाही का आम्हाला ते भीतेत म्हणून बोला ना. ते असले बी ते काय म्हणतात त्याला, पुंगट अर्थ म्हणायचे त्याला, थोडक्यात काढायचे नाही असले.
हम्म.
हां, एक रिस्पेक्ट आदर करते, सन्मान करते, त्याचा अर्थ असा काढायचा.
प्रसाद लाड यांचं एक वक्तव्य आलेलं आहे.
अर्थ आदर करते, सदर करते, आम्ही त्यांना बोलत नाही, त्याचा अर्थ आम्ही त्यांच्या समाजाचा आदर करत असतो, त्यांच्या बी नेत्याचा आदर करत असतो म्हणून बोलत नाही. त्याचा अर्थ काय काढायचा तुम्ही? काही काही नाही, डर आहे आणि ते आम्हाला भीते. अरे काय अर्थ काढता, मोकळे होतो ना आम्ही, तुम्ही जसे मोकळे तसे. माझं म्हणणं आहे की त्या छगन भुजबळला दंगली करायच्या आणि तो करणार शंभर टक्के. ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही ते रॅल्या काढते. धनगर बांधवाला सामान्याला कळतंय की हे काय आहे, ते सुपारी घेतल्यासारखा खेळ आहे.
पाटील साहेब, प्रसाद लाड यांचं
छगन भुजबळ हे करतोय मी, छगन भुजबळ दंगली घडिणारे, छगन भुजबळ एवढा शहाणा नाही, शंभर टक्के मी सांगतो. छगन भुजबळ दंगली घडिणारे म्हणजे घडिणारे. तेव्हा आमच्या इकडं उपोषण बसतो छगन भुजबळ, आमच्या इकडंच रॅल्या काढायला लावतो, आमच्या इकडंच सभा घेतो. आणि मी जर येवल्या सुरू केलं तर तुला किती मजा लागते इकडं. तुला दुसऱ्याच्या गावाने दुसऱ्याच्या तिकडं जाळ फेकायला गोड लागत आणि तिकडं येशीत बसतो. मी येवल्यात उपोषण सुरू केलं, मग तिकडं तो आहे नाशिकच्या तिकडं मग कसं होईल? मग कसं आम्हाला म्हणजे खिंडीत गाठी, आम्हाला महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा. मी करतो बरं सुरू येवल्याकडे तिकडं त्या नाशिकला, मग कसा महाराष्ट्रातले सगळा मराठ्यांचा तिकडे येतोय, मग किती वाईट वाटेल तुला. इकडं आमच्या तिकडे चेतून द्यायला लागला, आमच्या इकडं आमच्या आमच्यात वादं लावून द्यायला लागला, इकडं गर्दी करायला लागला, तिकडं गर्दी सुरू झाल्या मग किती शक्यता नाही, मग डोक्यातच येते आता.
तशी तशी शक्यता आहे का?
हा, तू इकडं काडी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं, आमच्या आमच्यात मारामाऱ्या लावायला काय एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे, तीनदा तीनदा रॅली असती का? तीनदा तीनदा रॅली असती का? तीनदा तीनदा उपोषण आमच्या पुढंच असतं का? म्हणजे आमच्याच इकडं मारामाऱ्या लावून द्यायची आणि तो माझ्या बघायची, कारण तो या लोकाला काही त्रास नाही, तो या जातीच्या लोकाला त्रास नाही, तुला त्रास नाही, तो हा जिल्हा मोकळा.
हम्म.
काय जी लॉस होईल यो ओबीसीचा आणि मराठ्यांचा होईल, धनगराचा आणि मराठ्यांचा होईल, काय जे व्हायचं तर आमच्या जिल्ह्यातच राजकीय फटका बसेल, तुला काही नीट नाही ना, तो मोकळा राजकारणासाठी मोकळा, तू तो ह्या जातीला ताण नाही, तो मोकळा.
हम्म. हम्म.
आणि आम्ही तिकडे सुरू केलं.
तुम्ही आत्ता असं म्हणाले की डोक्यात आहे, म्हणजे आता हे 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 इथलं उचलून तिथेही जाऊन बसू शकता असं?
डोक्यात आहे नाही, उचलायची काय गरज आहे? मी कुठं करू शकतो, मी कुठं करू शकतो, मी येवल्यात करू शकतो, नाशिकला करू शकतो मी,
आत्ता या हे उपोषण कंटिन्यू तिकडं पण करू शकता,
कसं काय नाही होणार? सातारा फाट्यावर होऊ शकतं, तिकडं सातपूरमध्ये होऊ शकतं, तिकडं होऊ शकतं, तिकडे होऊ शकतं ना, मुंबई नाक्याकडे होऊ शकतं, येवल्यात हो का नाही, का नाही होऊ शकत?
म्हणजे तुम्ही येवल्याला आंदोलन हलवू शकता.
हे आंदोलन इथून तिथेही करू शकता कंटिन्यू.
कसं काय नाही करू शकत? तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांच्या मुद्दाम माना कापायला निघाला, तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलनं बसायला लागला, तू आमच्या आमच्या मारामाऱ्या दंगली मुंडक्या कापायला लावणार, तू आता तू रॅल्या काढायला लागला आमच्या इकडं, पन्नास बाऱ्या आमच्या तिकडंच काय तुमच्या रॅल्याचं ना उपोषणाचं. म्हणजे छगन भुजबळच्या डोक्यात असं आहे, तिकडे तिकडे जुटून द्यायचं. आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश, आपल्याला काही ताण नाही, निवडून यायला नाही, जातीवादाला काही ताण नाही. जातीवाद झाला तर त्या जालना जिल्ह्यातच मारामाऱ्या झाल्या तरी धनगराच्या आणि मराठ्याच्याच होत्या जालना जिल्ह्यातल्या. आपण शेप ते नाही का जुनी म्हणे, गाव जळे हनुमान बाहेर, तसं ह्यो लांब तुटक बसलाय तिकडं ना, तो ऐकडच येतो तिकडं आता. मग तुला कळन आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याचा आणि धनगराचा वाद लावून दिला, आता मात्र लय खोटा गोतला गाड्यानो. आता तर आपल्या दारात आहे, दारात म्हणजे त्याच्या मतदारसंघात आता लय त्रास व्हायला लागला रे बाप. मग त्यांना किती होत असेल तवा आता ध्यानात येतो आहे. मी तिकडं आल्यावर तुला कळन वर्दळ कशी असते. महाराष्ट्रातला सगळा मराठा तिथं येणार, मग बसव तो बी माया पुढं तिथं, तो बी ओबीसीचं आंदोलन आहे ना, माया पुढं बसव तिथं.
तू लय शहाणा नाही ना, तुला वाटतं मीच लय शहाणा आहे, तो या पुढचा शहाणा आहे मी. मी तिकडं परवानगी काढायला लावले जात हा येवल्यात आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी हा मी बी तिकडे येतो आता उपोषणाला, मग कळन तुला किती बेकार असतं.
पण आंदोलनाच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं वातावरण भयभीत होईल.
ही अक्कल नाही त्याला, त्याला अक्कल नाही. शेण खातं कधी कशाला पांढरा झाला म्हणतो, हा पांढरा कशाला झाला म्हणतो तो, त्याला अक्कल नाही. आंदोलन उपोषण दोनदा तीनदा आमच्या इथं पुढं बशी, हां बार बार आम आमच्या गावानेच रॅल्या काढायला लावतो, म्हणजे दंगल करायसाठी ना. आम्ही म्हणतो शांत राहा, काही बोलायचं नाही. मग तुम्ही वरचेर येणार रॅल्या घेऊन, तुम्ही कोणाला तरी धक्का लावणार, तुम्हीच गाडी आमच्या लोकांच्या अंगावर घालणार, तुम्ही घाण घाण घोषणा देणार, तुम्हीच गाड्या फोडणार, मारामाऱ्या करणार आणि मराठ्यावर घालणार तू छगन भुजबळ, बरोबर ना? त्यापेक्षा तुला काय करायचं ना, इतक्या लांब तुला ताण होत असेल तर मी तिकडे येतो, मी तिकडे येतो, तुला काय दंगली करायचं तर
प्रसाद लाडांवर काल तुम्ही टीका केली त्या मुलीच्या याच्यावरून, त्यावेळेस प्रसाद लाड काल म्हटले की अशा मुली जर असतील तर त्यांनी माझ्या ऑफिसला यावं, मी त्यांना सगळी मदत करतो. त्यांची भाषा बदलली.
तू ऑफिसला लोक पाठवायला आमचे सरकार जळवलं काय? सरकारला सांग ना हे जी आर कार्ड म्हणून निर्णय काढ. तू ऑफिसला कशाला पाठायचं भजे खायला? हां तुला पैशावाला झाला का? तो ऑफिसला कशाला पाठायचं? तुला सरकारची कड घेत होता ना बाबा. लाड भाऊ, तुम्ही लय सरकारची कड घेत होते ना, तर सरकारला म्हणा ते निर्णय कर, E W S, S B C, O B C, Kunbi हे ऑप्शन खुले कर, शासन निर्णय काढा सांग पूर्ण महाराष्ट्रासाठी. काय झालं तुमच्या कार्यालयाला बोलिता ओळखी करून घ्यायच्या काय लोकांच्या काय गरज आहे? सरकारच्या बाजूने बोलता, फडणवीसला सांगावं निर्णय कर, किती सोपं आहे. ऑफिसला कशाला बोलायचं, फोडाफोड्या करायच्या काय लोकांच्या?
पाटील साहेब ते असं देखील म्हणाले
दरेकर बी म्हटले की आमच्या भगिनी आहेत त्या, काल जी मुलगी रडली तिच्याबद्दल, त्या आमच्या भगिनी आहेत आणि मनोज जरांगे आमचे भाऊ आहेत.
मग चांगलं आहे, आमचा बी दरेकर भाऊ आहे, मग नीट बोलावंस, नीट बोला.
पाटील साहेब त्या पुढे देखील असं म्हटलं ते.
दुसऱ्याचं गमीला घ्यायचं आणि उगाच नुकती वाढायची कुंकडे बी फुकटची. हां इकडे लागलं आमच्या आग व्हायला शरीराचं. तुम्हाला काय होतं तिथं झोपून फुकटचे फाकट मराठ्या जीवावर आमदारक्या कामाच्या सगळं मोडून टाकला सगळा क्रांती मोर्चा, ठोक मोर्चा, आता आमचं आंदोलन मोडायचं. गोड बोलून फक्त काड्या करू नका. हा तुम्हाला वाटत असं ना आता भाऊ म्हणलो आणि बहीण म्हणलो म्हणजे याचा अर्थ आता आम आमच्या याच्यातून जाईन. हा तुम्ही किती पुढच्या चालीचे ते मला चांगलं माहिती आहे. फक्त आतून अभियान राबू नका, काड्या करू नका, ट्रॅप रचू नका. हा एक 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 उतरू नका आमच्या विरोधात पत्रकार परिषदा घ्यायला. परत म्हणताना आम्ही नाही घ्यायला लावल्या, तुम्ही शेत मागे, त्याचा अर्थ तसा होणार. हा याच्यानंतर जर मराठ्याच्या कोणी पत्रकार परिषदा अभ्यासकांनी, समन्वयकांनी, माझ्याजवळच्यांनी फोडून तुम्ही घ्यायला लावले का, आम्ही समजणार तुम्हीच घ्यायला लावल्या. हा गोड बोलून काटा काढायचं कामा नका करू.
चला, धन्यवाद.
येस, घ्या काळजी,
त्रास व्हायला लागला, लय पाणी यायला लागलं तोंडात.
घ्या काळजी. ओके ओके, चलो चला जिरेन.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.